कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गांपैकी दुसऱ्या भुयारी मार्गाचा शुभारंभ प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी रोजी होण्याच्या चर्चांना आता ब्रेक लागला असून कातळी भोगावच्या पुलावरील गर्डरच्या कामाचे क्युरिंग अपूर्ण असल्यानं म्हणजेच पिलर्स आणि गर्डर्स एकसंध मिळून येण्यासाठी अजून काही दिवसांचा अवधी आवश्यक असल्याने या भुयारी मार्गातून वाहतूक सुरू होण्यासाठी प्रजासत्ताक दिनाचा मुहूर्त टळला. प्रजासत्ताक दिनी दुसऱ्या भुयारी मार्गातील वाहतुकीचा शुभारंभ करण्याचा प्रयत्न होता. त्यामुळे प्रस्तुत प्रतिनिधींनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वदिनी शनिवारी दुसऱ्या भुयारी मार्गाची पाहणी करण्यासाठी भेट दिली असता आतील भागातील भुयारांच्या दुतर्फा संरक्षक कठडे बांधण्याचं काम अनेक ठिकाणी अपूर्ण आहे. विद्युत प्रकाश झोताचं काम 80% पूर्ण झालं असून दोन्ही भुयारांना जोडणारे 4 भुयारी मार्ग अपूर्ण अवस्थेत आहेत. व्हेंटिलेशनसाठी तसेच भुयारामध्ये हवा खेळती राहण्यासाठी 10 मोठ्या आकाराचे एक्झॉस्ट फॅन बसवण्यासाठी आणून भुयारामध्ये ठेवण्यात आले. दुसऱ्या भुयारी मार्गात देखील वरच्या बाजूला कातळामधून 4-5 ठिकाणी पाण्याची संततधार सुरू आहे. मात्र भुयारी मार्गातील रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यास उपयुक्त असल्याचं दिसून आलंय. हा भुयारी मार्ग सुरू झाल्यानंतर या भुयारी मार्गातून कोकणाकडे जाणाऱ्या वाहनांची एकेरी वाहतूक सुरू होऊन पहिल्या भुयारी मार्गातून मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांची एकेरी वाहतूक सुरू होणार आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 17 आता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 कशेडी घाटाला पर्यायी हा भोगावचा कातळी भुयारी मार्ग चालू झालेला आहे. एक भुयारी मार्ग आपण पाहतो ते रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, त्यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ झाला होता. दुसऱ्या भुयारी मार्गाचा शुभारंभ 26 जानेवारी म्हणजे उद्याला होणार आहे अशा पद्धतीची चर्चा झाली. मात्र आतमध्ये व्हेंटिलेशनचं काम अपूर्ण आहे. या कडेला भुयाराच्या जे काही बॅरिकेडिंग करायचे असतात ते काम अपूर्ण आहे. आतले जे काही 4 युटर्स आहेत त्याचं काम अपूर्ण आहे. वरून पाणी गळत आहे. हे जे अनेक वर्षापासून म्हणजे जेव्हा भुयारी मार्गाला जेव्हा भूमग लावून जे काम करण्यात आलं तेव्हापासून हे पाणी गळत आहे, ते आजही तसंच आहे. पुष्कळसं काम अपूर्ण आहे. जे आपल्याला त्याच्यामध्ये विद्युतीकरणाचा भाग आहे तो आता कुठेतरी 80% पूर्ण झालेला दिसून येतो आहे. एकूणच 26 जानेवारी 2025 ला कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गाचा शुभारंभ होईल दुसऱ्या, असं जे काही सांगितलं जात होतं ती वस्तुस्थिती आता या क्षणी तरी दिसून येत नाही. उद्या 26 जानेवारी आहे आणि येत्या 10-15 दिवसात केवळ जे विद्युतीकरणाचं काम आहे, विद्युत प्रकाश झोतांचं काम आहे तेवढं पूर्ण होईल. व्हेंटिलेशनसाठी आतमध्ये आपण पाहतो 6 ते 10 वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्स तिथे लावलेले आहेत, ठेवलेले आहेत, ते अजून त्या तिथे त्यांना लावायचे आहेत. ते जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66चा हा दुसरा भुयारी मार्ग जो आहे हा त्यानंतर सुरू होईल अशी लक्षणं आहेत. उद्या 26 जानेवारीला हा भुयारी मार्ग वाहतुकीस खुला होण्याची शक्यता जराही दिसून येत नाही.